सावली बारवरून गृहराज्यमंत्री yogesh kadam अडचणीत सापडले. एकीकडे त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं आरोपांना आक्रमक भूमिका घेत राज्यपालांची भेट घेतली, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे योगेश कदमांची पाठराखण त्यांनी केली. त्यामुळे योगेश कदमांचं काय होणार हा प्रश्न आता उपस्थित होतोय. गृहराज्यमंत्री योगेश कदमांविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं मोर्चा उघडलाय. कांदिवलीतील कदम कुटुंबियांच्या सावली बारमध्ये बेकायदेशीरपणे डान्स बार सुरू होता. त्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. तसेच आता आमदार अनिल परब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन पुरावे देणार आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी गृहराज्यमंत्री योगेश कदमांची पाठराखण केली.
खोटे नाटे आरोप करून योगेश्वर योगेश्वर खोटे नाटे आरोप, योगेश हा काम करणारा कार्यकर्ता आहे, या ठिकाणी खेडचा विकास करणारा कार्य कार्यकर्ता आहे, तर त्याच्यावर टीका करून तुम्ही त्याचं काम बंद करू शकत नाही. या तुमच्या प्रकरणामध्ये त्याचा काडीचाही संबंध नाही आणि राजीनाम्याची मागणी करताय. अरे बाबा, तुम्ही काय केलं? तुम्ही या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आरोप करताना या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आरोप करताना तुम्ही कोण आहात? खरं म्हणजे दरोडेखोर जर दुसऱ्यांना चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं?
योगेश कदमांची पाठराखण करताना त्यांच्या वडिलांनी पण पाठराखण केल्याचं मी बघितलं, पण मी ते समजू शकते. आपला तो बबड्या असतो, त्यामुळे बबड्याच्या बाबाला वाटेल की बबड्या वाचला पाहिजे. पण बबड्या आणि बबड्याच्या बाबांनी जी तक्रार बबड्याच्या बाबाचे नेते असणारे शिंदे साहेबांकडे केली आहे, मात्र आत्ता जे काही चाललंय बबड्या आणि बबड्याचा बाबा, त्यामुळे या दोघांचीही गच्छंती होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी त्या संबंधाने निश्चित गांभीर्याने चर्चा करतील.
कांदिवली परिसरात कदम कुटुंबियांच्या मालकीचा सावली नावाचा बार आहे. मे महिन्यात या बारवर पोलिसांनी धाड टाकत बावीस बारबाला बावीस ग्राहक आणि चार कर्मचाऱ्यांवर कारवाई केली. आमदार अनिल परबांनी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केल्यानं रामदास कदमांनी संशय व्यक्त केलाय. शिवसेनेच्या मंत्र्यांना बदनाम करण्याचा कट आहे का असा सवाल करत भाजपकडे बोट दाखवले.
शिंदेसाहेब याच्या खोलवरती आपल्याला जायला लागेल. मला एक संशय असा आहे की एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान कुठं रचलं जातं आहे की काय, हा संशय देखील माझ्या मनामध्ये आहे. मी गोगावले संघात ओपन खुलेआम बोलणारा माणूस आहे, तर या खोलामध्ये आपण जाऊ, पण आमची संस्कृती नाही. आम्ही आता पण जनसेवा ही ईश्वरसेवा या भावनेनंच काम केलेलं आहे.
रामदास कदमांना आपण देखील ओळखता, इतके वर्ष मी ओळखतो, आमचे मित्र आहेत ते. ते रागाच्या भरात बऱ्याच गोष्टी बोलत असतात, सगळ्या गोष्टी सिरियसली घेता येत नाही.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांनी गेल्या आठवड्यात कदम कुटुंबियांच्या सावली बारला भेट दिली. त्यानंतर पोलीस स्टेशन गाठत कदम पिता पुत्रांवर गंभीर आरोप केले. मुख्यमंत्र्यांनी योगेश कदमांचा राजीनामा मागितला पाहिजे अशी मागणी दमानी यांनी लावून धरली आहे.
कांदिवलीतील सावली बारचा परवाना गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या आईच्या नावावर. तीस मे रोजी मुंबई क्राईम ब्रांचने टाकलेल्या छाप्यात बावीस बारबाला पकडल्या. एकूण पंचवीस ग्राहकांना ताब्यात घेतलं. बारबाला गाणी गात असताना पैसे उडवणे, असभ्य वर्तन आणि गैरकृत्य केल्याची पोलिसांकडून नोंद. सावली बार गेल्या तीस वर्षांपासून शेट्टी नावाच्या व्यक्तीला चालवायला दिल्याचा रामदास कदमांचा दावा. डान्स बार नव्हता, ऑर्केस्ट्रा होता, रामदास कदमांचं स्पष्टीकरण. एकाच कस्टमरनं पैसे उधळल्याचा रामदास कदमांचा दावा.
अतिशय दुर्दैवी आहे की जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे पूर्वी डान्स बार विरोधात लढायचे, त्याच उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्याच पक्षातल्या योगेश कदमांची पाठराखण केली. अशा व्यक्तीचं समर्थन करणं याच्यावरनं स्पष्ट दिसतंय की त्यांना डान्स बार चालू ठेवायचंय आणि दुःख असं वाटतंय की हे डान्स बार आणि तिथलं गैरकृत्य बंद करण्याचं सोडून आज एकनाथ शिंदे त्याचं समर्थन करतायत.
तुम्ही गुन्हे काही करा, भ्रष्ट करा, वाटेल ते करा, राज्याच्या गृहमंत्र्याच्या आईच्या नावानं असलेल्या बारमध्ये डान्स बार आहे बरं, मुली नाचतायत आणि धाड सुद्धा आम्ही नाही, तुमचंच सरकार आहे. त्या सरकारनं धाड टाकली आता मे महिन्यात, तरी लाज नाही वाटत का? आणि यांच्या पाठीशी उभे आहेत. महाराष्ट्राच्या जनतेने याचा विचार केला पाहिजे की कोणाच्या पाठीशी उभे राहतात ते बघा.
सावली बारवरून मंत्री योगेश कदमांचा पाय खोलात गेलाय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी याबाबत राज्यपालांना पुरावे दिल्याचं बोललं जात आहे. आता अनिल परब देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी योगेश कदमांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे यावरून आगामी काळात राजकारण तापणार हे नक्की. Bureau report, Pudhari news.